नमस्कार, तर तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. GSTमध्ये काय आता बदल होणार आहेत, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. gst 2.0 किंवा त्याला तुम्ही gst 2.0 असेही म्हणू शकतात. GST आता हा फक्त दोन स्लॅबमध्ये राहणार आहे. पहिले GST काउन्सिलने चार स्लॅब म्हणजेच 5%, 12%, 18%, 28% हे मागे ठेवून आता फक्त 5%, 18% असे दोन मुख्य दर जाहीर केले आहेत. तसेच लक्झरी आणि सिन वस्तूवरही आता 40% दर लागू राहणार आहे. हे बदल 22 सप्टेंबर 2025 पासून लागू होणार आहेत. म्हणजेच नवरात्रीच्या काळात हे नवे बदल होणार आहेत. कोणत्या वस्तूवर GST कमी होणार, तर चला आपण या व्हिडिओमध्ये बघूया. वाहने, इलेक्ट्रॉनिक्स, दिव्य उपकरणे, छोट्या कार्स म्हणजे 350 सीसीच्या आतील बाईक, डिशवॉशर याच्यावर पहिला हा 28% GST होता, पण तो आता फक्त 18% एवढा ठेवण्यात आला आहे. तसेच EV गाड्यावर हा फक्त आता 5% GST आहे. तुम्ही जर नवीन गाडी घ्यायचा विचार करत असाल तर तुम्ही नवीन गाडी 22 सप्टेंबर नंतर घ्यावी, कारण गाडीच्या किमती भरपूर कमी होणार आहेत. जर तुम्ही 350 सीसीच्या आतील गाडी घेत असाल तर तुम्हाला याचा नक्कीच लाभ होईल. खत बियाणे, सिंचन प्रणाली, ट्रॅक्टरचे भाग यावरही आता GST कमी झालेला आहे. यावर फक्त आता 5% GST लागू करण्यात आला आहे. तसेच विमा पॉलिसीज, वैयक्तिक आणि आरोग्य विमा जाणून घेण्यासाठी GST पूर्णपणे काढण्यात आला आहे. दैनंदिन वापराच्या वस्तूवर जसे दूध, साबण, toothpaste, bread, chocolate, biscuit, noodles, coffee, butter, cheese इत्यादी वस्तूवर आता फक्त 5% GST करण्यात आला आहे. जीवनावश्यक औषधे आणि काही वैद्यकीय उपकरणे जसे ग्लुकोमीटर, ऑक्सिजन किट यावर 0% किंवा 5% GST आकारण्यात येणार आहे. त्यातून तुमचा दवाखान्यातील खर्चही कमी होणार आहे. शैक्षणिक साहित्य, नकाशे, व्यायाम पुस्तके, पेन्सिल, नोटबुक या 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 गोष्टी इत्यादी गोष्टीवर GST आता कमी करण्यात आला आहे. तंबाखू, पान मसाला, सोडा, लक्झरी कार्स, व्यावसायिक याट, हॉटेल, हेलिकॉप्टर यावर आता 40% GST लागणार आहे. जर तुम्ही रोज व्यसन करत असाल, म्हणजे जर रोज तुम्ही रोज तंबाखू खात असाल, तर एवढं लक्षात ठेवा की तुम्ही आता त्याच्यावर 40% GST देत आहात. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.